वर्तमानातील छोटी आर्थिक बचतसुद्धा भविष्यातील मोठी गुंतवणूक असते. त्यामुळं महिलांनी आर्थिक बचतीला प्राधान्य द्यावं असं आवाहन भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. सहकार से समृद्ध हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असणाऱ्या या पतसंस्थेत रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच आवर्ती ठेव योजनेतील सभासदांच्या पाल्यांसाठी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेची सुरुवात झाली आहे. या पतसंस्थेत विविध प्रकारच्या आर्थिक गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध आहेत. शिवाय कर्ज सुविधाही दिली जाते. त्यातून गृहकर्ज, सोने तारण कर्ज, शैक्षणिक कर्ज यांची सुविधा आहे. भागीरथी महिला पतसंस्थेतील ठेव योजनेलाही नागरिकांमधून चांगला प्रतिसाद मिळतोय. तर पतसंस्थेच्या माध्यमातून रिकरिंग डिपॉझिट योजना सुरू करण्यात आली असून त्याला महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळालाय. रिकरिंग डिपॉझिट योजनेतील सहभागी सभासदांच्या मुलांसाठी पिगी बँक देण्यात येते. अमरेंद्र mahadik, सौ वैष्णवी mahadik यांच्या हस्ते या पिगी बँकेचं वितरण करण्यात आलं. यावेळी श्रीमती मंगलताई mahadik आणि सौ अरुंधती mahadik, पृथ्वीराज mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना सौ अरुंधती mahadik यांनी बचतीचं महत्त्व सांगत महिलांनी आर्थिक बचत करण्याची सवय लावून घ्यावी असं आवाहन केलं.
पण आज पिगी बँक वाटप जे आमचे आर डी धारक आहेत त्यांना खास करून आम्ही देत आहोत. आणि पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की अगदी पहिल्या दिवसा म्हणजे मूल जन्माला आल्यानंतर तुम्ही त्याच्या नावाने एक सेविंग करावी या उद्देशाने हे आम्ही दिलेलं आहे की मोठं होत असताना या मुलांना पण त्या सेविंगचं महत्त्व कळायला पाहिजे, म्हणून आम्ही सगळ्या आमच्या आर डी धारकांना ही पिगी बँक दिलेली आहे. त्या मुलांच्या नावे त्यांनी इथं खातंसुद्धा उघडू शकतात अशी तरतूद केलेली आहे.
प्रत्येक सभासद महिलांनी आणखी दहा सभासद सहभागी करून आवर्ती ठेव योजनेची व्याप्ती वाढवावी असं अरुंधती mahadik यांनी आवाहन केलं. तसंच नूतन वर्षानिमित्त संस्थेनं सुरू केलेल्या गोल्डन आरडी योजनेची माहिती देण्यात आली. दरमहा पाचशे रुपयांच्या पटीत रक्कम भरल्यानंतर मुदतीनंतर कमीत कमी मजुरी दरात सुवर्ण अलंकार खरेदी करण्याची संधी महिलांना मिळणार आहे.
आर डी ही जी संकल्पना आहे ती एवढ्यासाठी आहे कारण काय आज दागिना म्हणलं की अगदी महिलांच्या दृष्टीने खूप संवेदनशील विषय आहे. प्रत्येकीला वाटतं की आपल्याकडं काहीतरी स्वरूपात सोन्याचा एक दागिना असायला पाहिजे, पण पैसे अभावी कधीकधी घेता येत नाही. पण तुम्ही जर त्यासाठी सेव्हिंग केला तर नक्की एका वर्षाच्या आत तुम्हाला एखादा दागिना तुमच्यासाठी तुमच्या आवडीचा तुम्ही घेऊ शकता. म्हणून ही गोल्डन आर डी संकल्पना आम्ही सुरुवात करत आहोत नवीन वर्षाच्या निमित्ताने. संक्रांत झाली, आदरणीय खासदार dhananjay mahadik साहेबांचा वाढदिवस, असे विविध उपक्रमांतर्गत हे सुरू केलेलं गोल्डन आर डी आहे.
दरम्यान Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी पतसंस्थेच्या आजवरच्या वाटचालीचा आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जनधन योजनेपासून प्रेरणा घेत भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेचं कामकाज सुरू आहे. त्यातून महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचं काम केलं जाते. पतसंस्थेची सर्व माहिती आणि योजना कळण्यासाठी लवकरच भागीरथी पतसंस्थेचं ॲप सुरू होणार आहे. तसंच पतसंस्थेचं लवकरच बँकेत रूपांतर करण्यासाठी प्रयत्न करू, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी रिव्होल्युशन फिटनेस क्लबचे संचालक स्वरूप पवार यांनी महिलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याबद्दल काही महत्त्वपूर्ण टिप्स दिल्या, तर सी ए शिवराज मगर यांनी बचतीबद्दल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला पुष्पा पवार, अर्पिता जाधव, भाग्यश्री शेटके यांच्यासह पतसंस्थेच्या संचालक आणि सभासद महिला उपस्थित होत्या.